तर एक जण त्याला विचारलं, तुझे वडील काय करतात म्हणून, नाही का. फक्त एवढंच विचारलं त्याला की तुझे वडील काय करतात. तर तेवढं म्हणल्याबरोबर त्याच्या डोळ्यातून पाणी आलं, तो डायरेक्ट रडायला लागला तो. नमस्कार भावांनो, मी सुरेश, आपल्या Suresh Sonwane vlogवरती आपलं स्वागत आहे. तर ऊन एवढं पडायला लागलंय, तर जानेवारीपासून ऊन पडायला लागलंय. हिवाळ्यामध्ये सुद्धा ऊन पडत होतं, आता तर उन्हाळा चालू झालेला आहे, त्याच्यामुळं ऊन खूप जास्त पडायला लागलंय. देवबाबा पण लय तापले. त्याचं जर लग्न झालं असतं तर त्यांना त्यांच्या बायकोने कंट्रोलमध्ये ठेवलं असतं, जसं तुम्ही मी कंट्रोलमध्ये असतो. तर आज विषय काय झाला मी तुम्हाला सांगणार आहे. काम करत असताना तर ऊन खूप लागतंय म्हणून एक मुलगा आहे इथं, 14 वर्षाचाच आहे तो, तो काम करतोय. तर काम करत असताना आमच्यातला एक जण म्हणला की बाळा तू कशाला काम करायला लागलास, हे जाणं शाळेमध्ये जायचं, शाळा बिळा शिकायची, कशाला काम करतो हे उन्हातानाचं. तर तो काहीच बोलला नाही, शांत होता तो, काही बोलला नाही. मग नंतर दुपारच्या टायमिंगमध्ये आम्ही जेवण करायला खाली गेलो. जेवण करायला खाली गेल्यानंतर आम्ही सर्वजण जेवायला बसलो होतो. मग एक मुलगा आहे तो पण आमच्यासोबत तिथं जेवायला बसला. मग जेवायला बसल्यावर आमच्यामधला एक जण त्याला म्हणला की बाळा शाळा शिकायची असती, शाळा शिकल्यावर असं उन्हातानाचं काम नाही करायला लागत, तू शाळेत जायचं ना कशाला काम करायला लागलास, तुला काय एवढी हे पडली गरज नाही काम करायची. तर एक जण त्याला विचारलं तुझे वडील काय करतात म्हणून, नाही का. फक्त एवढंच विचारलं त्याला की तुझे वडील काय करतात. तर तेवढं म्हणल्याबरोबर त्याच्या डोळ्यातून पाणी आलं, तो डायरेक्ट रडायला लागला. तो म्हणला की माझे वडील वारले म्हणला, आणि रडायला लागला. तो पण जेवायला बसला होता आमच्यासोबत. तर त्याला रडलेलं बघून कसं तरीच वाटलं नाही का. तर सांगायचं एवढंच की बाप काय असतंय ना, ज्याला बाप नाही त्यालाच माहिती असते बाप काय असते. तर तो मुलगा खूप रडत होता. मग त्याला सांगितलं भाऊ रडू नको, कशाला रडतो आता, आता रडून काय होणार आहे, नको रडू, शांत बस, मग कर काम, आमच्यासोबत काम कर तू, काही अडचण आली तर आम्हाला सांग. म्हणजे मला सांगायचं एवढं तुम्हाला की त्या मुलाचं वय, तो लाल टी शर्टवाला मुलगा आहे ना तो, त्याचं वय सध्या 14 वर्ष असेल. त्याचं काम करायचं वय नाही, त्याचं शाळेचं वय आहे, परंतु आता घरची जी जबाबदारी आहे त्याच्यावरतीच आहे. आई पण कुठंतरी कामाला जाते वाटतं. तर आई म्हणते शाळेत जा, तो म्हणतोय नाही शाळेत नाही जायचं म्हणतोय मला, आता माझ्या भावाला शिकविणार म्हणतो तो, मी शिकणार नाही म्हणतोय.
तर तो रडायला लागलेला आहे. तर तो रडत होता. त्याला रडलेलं बघून सर्वजणांच्या आमच्या मनामध्ये कसं तरी झालं नाही का. खरंच वडिलांना जपा. वडील हे नाही का आपल्या मुलाबाळांसाठी आबाळ आहेत. आपला आबाळ जर आपल्यासोबत असेल ना, तर असं उन्हातानाचं कमी वयामध्ये काम करावं लागणार नाही. भावांनो, आपल्या आईवडिलांची काळजी घ्या. आई वडीलच देव आहेत आपल्यासाठी. तुम्ही कोणत्याच देवाला मानू नका किंवा पूजू नका, आई वडिलांनाच पूजा तुम्ही. मी पण आई वडिलांची सेवा करतोय. आई वडीलच माझ्यासाठी सर्व आहेत. आज तर मार्च महिना चालू होऊन 2-3, तिसरा दिवस, चौथा दिवस आहे आजचा, पाचवा दिवस. तर ऊन एवढं लागायला लागलं, एवढं ऊन पुळतंय. आणि आम्ही जर हे असं सेंटरिंगचं स्टीलचं काम करतोय मी, उन्हानं एवढं स्टील पण गरम होतंय. असं वाटतं की घरी निघून जावं, पण घरची जबाबदारी असते. जबाबदारी माणसाला शांत नाही बसू देत. आणि खरंच जो माणूस जबाबदार असतो ना, तो कधीच घरी बसून राहत नाही. जबाबदारी ही आपली सांभाळायची असते. जबाबदारीला कधीच घाबरायचं नाही. जो जबाबदारी सांभाळतो ना, तो जिंदगीमध्ये कधीच मागं सरकत नाही. तर तुम्हाला भावांनो उन्हातानाच्या खूप खूप शुभेच्छा. उन्हाचं जास्त बाहेर निघू नका. सुट्टी असेल तर घरीच बसा, बाहेर नका फिरू. कामानिमित्तच बाहेर जा, कारण ऊन खूप लागतंय, चक्कर येईल एखाद्या वेळेस, एवढं ऊन पडतंय. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चालते, बाय.